खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चिलठण हद्दीतील संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशन यांच्या विद्यमाने आज नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्व ग्रुप ग्रामपंचायत तसेच संत निरंकारी फाउंडेशनचे सर्व सदस्य, कर्मचारी तसेच यामध्ये डॉक्टर सुहास हल्दीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट व संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनद्वारा आयोजित करण्यात आलं. संत निरंकारी सत्संग हॉल, चिलठण ब्रांच, सावरोली यांच्या विद्यमाने संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशनद्वारा आयोजित केलेला नेत्र तपासणी शिबिर व तसंच सर्व संत निरंकारी सेवेमध्ये काम करणाऱ्या महिला, पुरुष सर्व मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. यावेळी सर्व स सावरोली गण ब्रांचमधील सर्व येणारे चिलठण, सावरोली, धामणी, साजगाव, खळापूर, नढ्याल, खोपोली हे सर्व सभासद उपस्थित होते. तसेच यावेळी नेत्र तपासणी शिबिराचं शिबिरामध्ये खानाव, उदलोली, भोकरपाडा, चिलठण, खरिवली, गोठिवली, गोहे, नारंगी, दोनवत अशा विभागातील परिसरातील नागरिकांनी नेत्र तपासणी शिबिरामध्ये सहभाग घेतले आणि आपले डोळे तपासून घेतले. तसेच ह्या कॅम्पचं आयोजन संत निरंकारी चॅरिट चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशन यांच्या विद्यमाने चिल संत निरंकारी सत्संग हॉल, चिलठण या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमासाठी ग्रुप ग्रामपंचायत चिलठणचे उपसरपंच, सरपंच, विद्यमान सदस्य तसेच संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सभासद, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नेत्र तपासणी शिबिरामध्ये तीनशेहून अधिक नागरिकांनी सहभाग नोंदवत आपलं.
अ, नमस्कार. अ, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन आणि लक्ष्मी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी अ, नेत्रदान शिबिरचं आयोजन केलेलं आहे. अ, वास्तव जर पाहायला गेलं तर संत निरंकारी मिशन अ, सामाजिक कार्यामध्ये देखील अग्रेसर आहे. आम्ही परवाच एक अ, साजगाव या ठिकाणी स्वच्छता अभियान अ, राबवण्यात आलं, सुंदररित्या पार पडलं आणि आज या ठिकाणी नेत्र अ, तपासणी शिबिर देखील घेण्यात आलेलं आहे. अ, संत निरंकारी मिशन सामाजिक बांधिलकी जपतंय. अ, माणसाच्या सर्वांगीण विकासाचा केंद्रबिंदू बिंदू म्हणजे संत निरंकारी मिशन आहे. अ, आज या ठिकाणी नेत्र तपासणी शि- शिबिराच्या माध्यमातून जी काय अ, लोकांची दृष्टी कमी झालेली आहे डोळ्यांची, ती अ, तपासणीनंतर किंवा डॉक्टरच्या उप उपचारानंतर लोकांना दिसू लागणार आहे. परंतु आध्यात्मिकच्या माध्यमातून जे काही आज समाजामध्ये भक्तीविषय असेल, देवाविषयी जी काही अंधश्रद्धा आहे ती दूर करण्याचं काम देखील संत निरंकारी मिशन करत आहे. आणि म्हणून जगामध्ये संत निरंकारी मिशनला एक विशेषता आहे.
तर मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जो कसं नेत्रदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर सर्व गावकऱ्यांच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा आणि एक वेळ विचारावं संत निरंकारी मिशन काय आहे, की संत निरंकारी मिशन मिशनमध्ये काय शिकवलं जात आहे किंवा काय म्हणजे संत निरंकारी मिशन कशावर आधारित बोलत आहे, हे इथे आलेल्या सर्व बांधवांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि बस मला तुम्ही जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशनच्या वतीने सावरोली केंद्र माध्यम संत निरंकारी हॉल चिलठण या ठिकाणी आज नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. या आज माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता की या ठिकाणी जे नेत्र तपासणीसाठी या ठिकाणी लोक जे आहेत ह्या हॉलमध्ये उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून डॉक्टर हल्दीपूरकर यांची जी लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आहे या ट्रस्टच्या माध्यमातून हा शिबिराचं आयोजन आहे आणि या ठिकाणच्या लोकांना जी सेवा आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज करण्यात येत आहे. आणि ह्या माध्यमातून लोकांची डोळे तपासणी, ज्या लोकांना बिंदूमध्ये प्रॉब्लेम असो या दिसण्यामध्ये अडथळा असेल अशा लोकांना लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट जे आहे पनवेल यांच्या माध्यमातून ऑपरेशनची सेवा मोफत केली जाते. अशी या या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ही सेवा गेली पंचवीस ते तीस वर्ष या खालापूर तालुक्याच्या विभागामध्ये मा केली जाते आणि राबवली जाते. ह्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी पाहिलं, लोक या ठिकाणी माझ्या बाजूला पाहाल तर डॉक्टर आहेत. डॉक्टर या ठिकाणी जी चेकिंग डोळ्याची चेकिंग केली जाते त्या दुर्बीणच्या माध्यमातून या ठिकाणी आहेत. लोक या ठिकाणी चिलठण असो, नारंगी असो, तोंडली असो, खरिवली असो, गोहे असो किंवा भोकरपाडा असो, उधळी असो किंवा खाणाव या परिसरातील लोक या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि या ठिकाणी लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट असो या संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज ह्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या विभागातील छत्तीस विभागातील नागरिकांना या नेत्रचिकित्सा शिबिराचा सेवा सेवा करण्याचा जो प्रारंभ या संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून सावरोली प्रांतला या ठिकाणी आणि चिलठण या हॉलमध्ये करण्यात आलेला आहे. मी कॅमेरासह संतोष गोताणे, संघर्ष रायगड, चिलठण.